महावीर जयंती निमित्त जैन समाजातील चारही पंथी यांनी एकत्र येऊन त्यांच्यासह स्थानिकांचाही समावेश करून श्री सकल गंगाधाम महावीर जन्म कल्याणक महोत्सव समितीतर्फे भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे आनंद समृद्धी आणि आपुलकीच्या वातावरणात बिबेवाडी गंगाधाम येथील वर्धमानपुरा सोसायटीच्या जैन मंदिरापासून या शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली या परिसरातील सर्व सोसायट्यांमधून मार्गक्रमण करत या मिरवणुकीची सांगता गंगाधा त्रिश दोन येथील जैन मंदिरात झन आकर्षक पारंपरिक वेशभूषा विविध संगीत समूह आणि आणि त्रिसनानंद वीर की जय बोलो महावीर स्वामी की जयकारे यांच्या जयघोषात त्यांना नमन आणि पूजन करून मिरवणूक काढण्यात आली तसेच या मिरवणुकीत आमदार माधुरी मिसाळ आणि लोकसभा उमेदवार मुरलीधर मोहळ सहभागी झाले होते अशी माहिती महावीर जनम कल्याणक महोत्सव समितीचे उमेश मांडोत यांनी दिली अशोक हिंगड यांनी सांगितले की या शोभायात्रेत दोन हजारहून अधिक जैन अनुयायी पायी चालत सहभागी झाले होते हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती या भव्य मिरवणुकीमध्ये पाच रथ तीन बँड पथक एक ढोल ताशा पथक एक डीजे सिस्टीम आणि हजारो स्त्री पुरुष लहान मुले तरुण आणि वृद्ध सहभागी झाले होते अहिंसेचे प्रवर्तक भगवान महावीर स्वामींच्या वरघोळ्याचे सौंदर्य पाहण्यासारखे होते फुलांनी सजलेली गाडी आणि मुलांच्या जयघोषाने आसपासचा परिसर बनला शोभायात्रेत पारंपरिक उल्लेखनीयच होत नव्हती तर त्यांची श्रद्धा आणि भक्ती देखील दिसून येते उमेश मांडोत अशोक हिबड आनंद कटारिया सौ सारिका संचेती दिनेश अग्रवाल अनिल पोरवाल अनिल भन्साळी नरेश जैन ललित गुंदेचा आदींनी शोभायात्रा यशस्वी अलौकिक आणि वाखाण्या करण्यासाठी केवळ अथक परिश्रम घेतले त्यांच्या सोबत उमेश मांडोत अशोक हिंगड आनंद कटारिया दिनेश अग्रवाल नरेश जैन अनिल पोरवाल बालचंद बंठिया, प्रवीण चोरबोले सारिका संचिती दिलीप जैन तरुण मोदी अनिल भंसाई, तेजराज डोका संजय राठोड जितेंद्र राठोड मणिलाल राठोड प्रवीण संगोली पुनीत परमार नितिन शहा राजेंद्र दुक्कड अजित सोटिया सचिन सरम महावीर कटारिया प्रकाश सहकार्य लाभले तसेच शोभायात्रेमध्ये अशोक हिंगड आनंद कटारिया सारिका संचेती ललित गुंदेचा महेश कोठारी नितीन शाह, तरुण मोदी राहुल परमार वंदना संजय राठोड यांच्यासह महिलांचा सहभागी अधिक होता